नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशा नवीन नवीन व्हिडिओंची माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत जाईल. मित्रांनो, मयूरभाऊ वेळे यांची आज गाडी येऊन तीन दिवस कंप्लीट झाले. हे बघा, ही शेळी गाभण आहे मित्रांनो, अगदी टॉप क्वालिटीची शेळी आहे. मित्रांनो, दादाच्या कामरा एवढी मान वर केली तर डायरेक्ट त्या दादाच्या खिशापर्यंत जाते. बघा दादा, शेळी बघा तुम्ही, क्वालिटी बघा फक्त मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी. मित्रांनो, दोन अडीच तीन लिटरपर्यंत दूध देणाऱ्या ह्या टॉप क्वालिटीच्या गाभण शेळ्या आहे. जर कोणाला शेळ्या घ्यायच्या असेल त्यांनी लवकरात लवकर मयूरभाऊ वेळे यांना संपर्क करा. माप बघा मित्रांनो फक्त, किती उचीपुरी आणि लांबलचक अंगकाठी असलेली शेळी. ते दादा दाखवत आहे बघा, सर्व शेळ्या या टॉपच क्वालिटीच्या आहे मित्रांनो. अजून पन्नास पंचावन्न शेळ्या शिल्लक आहे, ही पण बघा मित्रांनो, सर्व शेळ्या टॉप क्वालिटीच्या आहेत. जर कोणाला शेळ्या घ्यायच्या असेल त्यांनी लवकरात लवकर मयूरभाऊ वेळे यांना संपर्क करा. अजूनही चांगल्या प्रकारच्या टॉप क्वालिटीच्या शेळ्या शिल्या. जोडा बघा मित्रांनो, एक नंबर जोडा या. गावरानी शेळ्या पन्नास साठ पाळूस या तीस पस्तीस जरी पाळल्या तरी त्या पन्नास साठचा फायदा तुम्हाला या तीस पस्तीस शेळ्या देऊ शकता मित्रांनो. कारण ही शेळी बघा मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटी. ही शेळी एका वेताला दोन तीन चारही पिल्लांना जन्म देत असते मित्रांनो. बघा किती रुबाबात चालले आहे मित्रांनो, त्यांची अंगकाठी बघा, एक नंबर टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहे. आणि विशेष म्हणजे पिल्लांना पाजून देखील दीड ते दोन लिटर दूध देत असते मित्रांनो. आणि ही शेळी एकदम शांत स्वभावाची आहे मित्रांनो. आता ह्या इतक्याच खाऊन पिऊन उभ्या आहे एका जागेवर शांत. जर याच जागेवर जर गावरानी शेळ्या असत्या तर एका जागेवर उभ्याच नसत्या राहिल्या, सैरा वैरा इकडं तिकडं पळत सुटल्या असत्या मित्रांनो. एकदम शांत शेळी आहे, म्हणजे तुम्ही रानावनात चारण्यासाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता. अशी टॉप क्वालिटीची शेळी आहे, जे एक व्यक्ती आरामात सांभाळू शकतो पन्नास ते सत्तर शेळ्या, अशा क्वालिटीच्या शेळ्या आहे. अजूनही पन्नास पंचावन्न शेळ्या शिल्लक आहे. आता त्या ट्रॅव्हल करून आल्यानंतर दोन तीन दिवस चारा खाऊन ट्रेसमधून सुद्धा बाहेर निघालेले आहे. अशा वेळेला तुम्हाला शेळीची पारख करायला अजून सोपं जाईल मित्रांनो. तर ह्या सर्व शेळ्या मयूरभाऊ वेळे यांच्या फार्मवर म्हणजे त्यांच्या घरी चाळीसगावला, मी तुम्हाला कमेंटमध्ये त्यांचा ॲड्रेस वगैरे देतोच, मयूरभाऊचा नंबर देतो, तुम्ही बिंदास जा त्यांच्या घरी आणि शेळी बघा. आता शेळी ओळखायला तुम्हाला वेळ पण लागणार नाही, सहजरित्या तुम्ही रिअलाईज होईल.